अकोळनेरसारख्या दुर्गम भागात उभारण्यात येणाऱ्या क्लस्टरमुळे या भागातील विकासाला चालना मिळून रोजगार निर्मिती होणार असल्याचे केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री नारायण राणे म्हणाले. नगर तालुक्यातील अकोळनेर येथे सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय आणि maharashtra शासन उद्योग विभागाच्या माध्यमातून उभारण्यात येणाऱ्या सामूहिक सुविधा केंद्राचे भूमिपूजन केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक अतुल दवंगे, क्लस्टरचे अध्यक्ष राजेंद्र वाघ, उपाध्यक्ष सचिन सातपुते, राजेंद्र निंबाळकर आदी उपस्थित होते. भारताची अर्थव्यवस्था आज घडीला 5व्या क्रमांकावर आहे. भारत देशाची अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर नेण्यासाठी पर कॅपिटा उत्पन्न वाढवण्याची गरज आहे. राज्यात नगर जिल्ह्याची समृद्ध जिल्हा म्हणून ओळख असून जिल्ह्याने पर कॅपिटा दर वृद्धीसाठी अधिक जोमाने काम करत जगाची अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर नेण्यासाठी आपला अधिकाधिक सहभाग देण्याचे आवाहनही राणे यांनी यावेळी केले. केंद्र सरकारच्या माध्यमातून 600 युवकांना रोजगार देणाऱ्या क्लस्टरला मंजुरी देण्यात आले असल्याचे आणि त्यासाठी 22 कोटी रुपयांचा निधी मंजूर असल्याचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सांगितले.
निंबाळकर साहेब, उपस्थित असलेले सर्व पत्रकार, वडीलधारी सर्व मंडळी, बंधूनो, भगिनीनो, मातानो आणि मित्रो, Ahmednagar हे तसं माझे नातेवाईक म्हणा किंवा सूनबाई या गावचे आहेत, ते वडील बसले आहेत तिथे, आणि म्हणून सूनबाईंच्या गावी येताना नुसतं खाली हात न येता काहीतरी देऊन जायला पाहिजे. मग क्लस्टरच्या रूपाने आज या ठिकाणी क्लस्टरचं उद्घाटन करण्यासाठी आलो आणि क्लस्टर माझ्या विभागातर्फे मी मंजूर केले आणि इथे सन्मान्य सातपुते यांनी एक क्लस्टर उद्या चालू करणार. हे स्टीलचं क्लस्टर आहे, स्टीलचं. या भागामध्ये उद्योगधंदे वाढावेत, असलेले उद्योग यांना स्टील मिळाल्याने त्यांचं उत्पादन वाढावं, त्यांनी प्रगती करावी या स्तुत्य हेतूने अशा दुर्गम भागामध्ये एक क्लस्टर दिला आहे. यामुळे आजूबाजूच्या परिसरात जिल्ह्याला पण या क्लस्टरमुळे ताकद मिळणार आहे. बंधू भगिनींनो, मी एवढंच सांगेन, जसं उल्लेख खासदार साहेबांनी केला, देशाचे लोकप्रिय लोकमान्य असे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांचं लक्ष गरीब, सर्वसामान्य आणि ग्रामीण दुर्गम भागाकडे आहे आणि या भागाचा विकास व्हावा, तिथे रोजगार निर्माण व्हावेत, तिथल्या लोकांचं दरडोई उत्पन्न वाढावं, त्यांचा जिल्ह्याचा राज्याचा GDP वाढावा, आपला देश प्रगती व्हावा या हेतूने ते काम करतायत.
आज माझ्या MSME विभागातर्फे मी भारताच्या वेगवेगळ्या राज्यामध्ये, अगदी ग्रामीण भागामध्ये आणि ग्रामीण भागाच्या लोकांचं उत्पन्न वाढावं या दृष्टीने मी प्रयत्न माझे चालू केलेले आहेत. आज रोज सकाळ संध्या, आज काल रात्री दिल्लीला होतो, सकाळी कोकणात होतो, आता इथे आलो, थोड्या वेळाने 1.5 तासाने मुंबईत पोचेन आणि उद्या परत मुंबईत मोठं इंडस्ट्रियल म्युझियमचं उद्घाटन मी करतोय. त्याचप्रमाणे वर्ध्याला महात्मा गांधीचं मोठं स्मारक होत आहे. असे रोज नवीन उद्घाटन आचारसंहितेच्या अगोदर आम्हाला भूमिपूजन आणि उद्घाटन करायचे आहे. आज या ठिकाणी हे क्लस्टर दिलेलं आहे. इथे तरुण उपस्थित आहेत, तरुणी असलेले आहेत, उपस्थित आहेत. त्यांना मला सांगावं असं वाटतं, शेती ठीक आहे, कोणी साखर कारखाने तुमच्या जिल्ह्यात आहे, 45 लोक या जिल्ह्यात राहत आहेत, पण कलेक्टर साहेब जिल्ह्याचं पर कॅपिटा इन्कम 1 लाखां जवळपास आहे, 1 लाख जवळपास आहे. या राज्यातले बहुतांशी जिल्हे 2 लाखाच्या वर गेलेले आहेत. साखर कारखाने 19 आहे. शेतकऱ्यांना दरडोई उत्पन्न शेतीच्या उत्पन्नातून मिळालेल्या उत्पन्नातून त्यांचंही उत्पन्न वाढावं, GDP वाढावं, राज्य आणि देशाचा GDP आणि एक्सपोर्ट वाढल्यास देश, आमचे पंतप्रधान म्हणतात की 2030 साली भारत जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये तिसऱ्या क्रमांकाचा होईल. आता 5व्या क्रमांकावर आहे आणि मोदी साहेब पंतप्रधान झाले ते 11व्या क्रमांकावर होता, आज 5व्या क्रमांकावर आणला आणि 2030 साली तो तिसऱ्या क्रमांकावर आणणार आहे. त्याच्यामध्ये नगर जिल्हा कुठे असेल, नगर जिल्ह्याचं योगदान काय असेल, सहभाग काय असेल आणि असला पाहिजे, हे प्रयत्न इथल्या लोकांनी, ग्रामस्थांनी, नागरिकांनी सर्वांनी करावे असं मला वाटतं. सुखी आणि समृद्ध जिल्हा महाराष्ट्रात कोणता असं जर प्रश्न कोणाला जर महाराष्ट्रात आल्यानंतर विचारला तर अहमदनगर असं उत्तर मिळालं पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही कामावर लागावं आणि तशी प्रगती करावी असं मला वाटतं. एकच आकडेवारी मुद्दाम देऊन जातो. अमेरिका 1 नंबर, जागतिक अर्थव्यवस्था 1 नंबर आहे, त्यांचं पर कॅपिटा इन्कम 54 लाख आहे. चायना 2 नंबरला आहे, त्यांचं उत्पन्न 36 लाख आहे. आपण 3 नंबर येऊ पाहतोय, आपलं 2 लाखाच्या घरात आहे.
किती प्रवास करायचा आहे आपल्याला येणाऱ्या 2030 सालापर्यंत आणि तशी तयारी करायला पाहिजे. जगामध्ये ताट मानेने आपल्याला चालायचं असेल आणि भारत आत्मनिर्भर सुखी समाधानी बनवायचं असेल तर आपलं उत्पन्न वाढवणं, राज्याचं देशाचं वाढवणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. म्हणून नगरच्या लोकांनी, नगरच्या अधिकाऱ्यांनी अशा प्रकारचं काम भविष्यात करावं. राज्यात महाराष्ट्रात अहमदनगर एक ऐतिहासिक जिल्हा आहे, ऐतिहासिक जिल्हा आहे आणि म्हणून इतिहास आर्थिक समृद्धीचा भविष्यात घडला जावा आणि त्यासाठी तुम्ही प्रयत्नशील असाल असं या ठिकाणी बोलतो. परत येईन, याच्या उद्घाटनाला मी येईन. आज भूमिपूजनासाठी आलो, उद्घाटनासाठी येईन, तेव्हा भरपूर तुमच्याशी बोलेन, भरपूर बोलेन. आणि म्हणून आज मला तुम्ही सुट्टी द्याल, रजा द्याल आणि लवकर जायला परवानगी द्याल असं मी समजतो. कारण हेलिकॉप्टरचा वेळ आहे, तर त्या वेळेत उडला नाही तर मला राहावं लागेल. आणि आमच्या पाहुण्यांची इच्छा आहे, उशीर झाली तेवढं बरं आहे, हे इथेच राहतील, पण मला उद्याची परवाचे जे कार्यक्रम आहे त्याला उपस्थित राहायचं आहे. असो, तुम्ही सर्व एवढ्या मोठ्या संख्येने आलात, मान सन्मान सर्व तुम्ही लोकमंडळींनी दिलात, त्याबद्दल तुमच्या सर्वांचा मी अतिशय ऋणी आहे. तुम्हाला सगळ्यांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य आणि ईश्वराने रामेश्वराने तुमच्या मनोकामना पूर्ण करोत अशी प्रार्थना करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद.
च्या या उद्घाटन प्रसंगी आपण आपल्या राज्याचे लघुउद्योग मंत्री, सॉरी, केंद्राचे केंद्रीय मंत्री नारायणजी राणे साहेब, आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार सुजयदादा विखे पाटील, आपले जिल्हाधिकारी सालीमठ साहेब व सर्वच मान्यवर, सर्वांचा नाम मी उल्लेख करत नाही, सर्वच मान्यवर.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.